CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
देगलूर बिलोली मतदारसंघात काँग्रेसला मोठा धक्का. आमदार जितेश अंतापूरकर यांचा भाजपमध्ये प्रवेश. राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस, भाजपाचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे, राज्यसभा खासदार अशोकरावजी चव्हाण, नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब, आमदार राम पाटील रातोळीकर, भाजप माजी जिल्हा अध्यक्ष व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर यांच्या उपस्थितीत देगलूर बिलोलीचे आमदार जितेश रावसाहेबजी अंतापूरकर यांचा दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मुंबई येथे भाजप पक्षात जाहीर प्रवेश झाला. सिटी इंडिया न्यूज साठी तालुका प्रतिनिधी चंद्रकांत गज्जलवार, वळकर, देगलूर.